तुमचं नाव सांगा आणि तुमचा पत्ता सांगा.
मी मधुकर चाबुकस्वार, काठापूर बुद्रुक, पाण्याची टाकी, चाबुकस्वार वस्ती येथे राहतोय.
तुम्ही आजचा जो संपर्क केला तर काय विषय होता त्याबद्दल थोडं सांगा.
तर विषय असा होता की विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने माझा ऊस गाळपाला नेण्यासाठी टाळाटाळ केली आणि पारगावच्या त्यांच्या ऑफिसला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस लायगुडे साहेब म्हणून आहेत, तर त्यांनी माझ्याबरोबर अर्वाच्य भाषा आणि दादागिरीची भाषा केली, त्याच्यामुळं मला पत्रकारांकडे जावं लागलं.
ठीक. जे काय झाले त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा काय.
तर गेल्या वर्षी मी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला ऊसाची नोंद केली होती. त्याप्रमाणे त्यांनी व्यवस्थित तोडून पण नेला आणि तोडून नेल्यानंतर खोडव्याची जी नोंद आहे तर त्यांनी खोडव्याची नोंद केली नाही, की जाणीवपूर्वक केली नाही की हेतुपुरस्कार केली नाही त्याबद्दल मी सांगू शकत नाही. पण ज्यावेळेस त्यांच्याकडे विचारायला गेलो तर त्यांनी सांगितलं की बाबा तुमची खोडव्याची नोंद नाही, त्याच्यामुळे तुमचा ऊस आणता येणार नाही. त्याच्यानंतर म्हटलं मी तुम्हाला पत्र देतो. ज्यावेळेस मी पत्र घेऊन गेलो त्यावेळेस त्यांनी पत्र पण स्वीकारलं नाही आणि तांत्रिक अडचण म्हणून ते माझा ऊस काय गाळपाला 2025च्या गाळपाला नेत नाही आहेत.
ठीक.
तर
आता जर तुम्ही 2 वर्षापूर्वी ऊसाची लागवड केली असेल त्यावेळेस सुरूच्या ऊसात त्यांना कळवलं होतं?
त्यांना त्या बेणं वगैरे ते घेतलं होतं त्यांच्याकडूनच आणि त्याची जी नोंद होती तर ती त्यांच्याकडे होती आणि त्याच्यानुसार त्यांनी तोडून नेलेलं होतं.
तोडून खोडवा ठेवला होता त्याबद्दल तुम्ही कल्पना दिली होती का त्यांना?
खोडवा अप्रत्यक्षरित्या जर सांगायचं झालं तर खोडव्याची जी नोंद आहे तर ती करावी लागते असं काही नाही. ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याला खोडवा ठेवायचा नाही त्यावेळेस तो जाऊन सांगतो किंवा अर्ज देतो की माझा खोडवा आज मी ऊस काढून टाकलेला आहे, मी खोडवा ठेवणार नाही. परंतु मी त्यांना तसं कोणत्याही प्रकारे सांगितलेलं नव्हतं.
ठीक. म्हणजे तुमचं असं म्हणणं होतं का ती नोंद त्यांनी पुढे तसेच कंटिन्यू करायला पाहिजे होती किंवा शेतात येऊन पाहायला पाहिजे होतं.
हो. हो.
ठीक आहे. आता तुमचा जो खोडव्याचा ऊस आहे हा तुटायला आल्यानंतर तुम्ही कारखान्याशी संपर्क केला का?
हो. ज्यावेळेस संपर्क केला तर ते म्हणले तुमची नोंद नाही.
तुम्ही कुणाला भेटले आणि काय बोलले त्यांचे?
त्या ठिकाणी राक्षे साहेब म्हणून आहेत, त्यांना भेटलो.
कोणत्या ऑफिसला असतात ते?
पारगावतर्फे अवसरी बुद्रुक त्या ऑफिसला ते असतात. त्यांना भेटलो आणि लायगुडे म्हणून आहेत त्यांना पण भेटलो. तर त्यांनी सांगितलं.
हे दोन्ही अधिकारी कोण आहेत कारखान्याचे?
दोन्ही अधिकारी म्हणजे एक क्लर्क आहे आणि एक मला वाटतं शेतकी अधिकारी आहेत.
ठीक.
तर शेतकी अधिकारी जे लायगुडे आहेत तर त्यांनी माझ्याबरोबर बोलताना म्हटले आम्हाला अर्ज घेण्याची काय अशी पद्धत नाही आहे, तुम्हाला त्याच वेळेस सांगायला काय झालं होतं. आणि त्यांचे आमची जरा बऱ्यापैकी शाब्दिक चकमक झाली. त्यावेळी त्यांनी सांगितलं मी ह्याच घेतलं आहे, त्यामुळं तुम्ही मला काय दादागिरीची भाषा किंवा असं काही समजू नका, आम्ही ठोसच ठोस उत्तर देऊ, असं त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं. म्हणून मला पत्रकारांकडे जावं लागलं.
ठीक. त्यानंतर आता कारखान्याने तुमचा किंवा त्या अधिकाऱ्याने तुमचा ऊस न्यायला नकार दिला आहे का?
हो.
आता तुमची कारखान्याकडे काय मागणी आहे?
कारखान्याकडे माझी एकच बाब आहे की जर समजा खोडव्याची नोंद तांत्रिकदृष्ट्या जर राहून गेली असेल तर शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून हा माझा जो ऊस आहे तर तो 2025च्या गाळपाचा कारखाना बंद होण्यापूर्वी तो घेऊन जावा, एवढीच माझी तुमच्यामार्फत विनंती आहे.
कारखान्याने जर तुमचा ऊस नेला नाही तर तुमचं नुकसान काय होऊ शकतं किंवा काय तोटा होऊ शकतो मला?
जर कारखान्याने ऊस नेला नाही तर हा ऊस साधारणतः 10 टनापर्यंत म्हणजे 30,000 रुपये नुकसान, अधिक खतं, औषधं, तणनाशक फवारणी, मोलमजुरी, त्याला भरलेलं पाणी, हे सगळं मला भुर्दंड सहन करावं लागणार आहे केवळ यांच्या तांत्रिक अडचणीमुळं.
ठीक. अंदाजे किती रुपयाचं नुकसान होईल तुमचं?
अंदाजे तरी 40-50 हजार रुपयापर्यंत नुकसान होण्याची शक्यता आहे.
ठीक. आता हे जे तुम्हाला ही परिस्थितीमध्ये तुम्ही आला आहात किंवा ही समस्या आज तुमच्यापुढे उभी राहिली, तर यामध्ये तुम्हाला काय वाटतं, याच्यामुळे कोण जबाबदार आहे, काय कारण असावं?
याच्या पाठीमागे जबाबदार की जे कारखान्याचे क्लार्क म्हणा किंवा शेतकी अधिकारी हे प्रत्यक्ष शेतावर न जाता त्यांच्या मनमानीप्रमाणे कोणत्याही नोंदी कधीही घेतात आणि कधीही काढून टाकतात. तर त्या प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की या कारखान्याचे जे अधिकारी आहेत यांची या ठिकाणावरून बदली करावी, मग जेणेकरून त्यांना बी पुढलं माहिती पडेल का बा जर समजा आपण अशा चुकी केली तर आपली ह्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पनिशमेंट म्हणून बदली होते.
नक्कीच. विघ्नहर सहकारी साखर कारखाना जुन्नर शिरोली कारखान्यालाही विनंती आहे की या शेतकऱ्याकडे लक्ष द्या. मात्र त्याबरोबरच आपण कारखान्याच्या माणसांचा संपर्क केला, कर्मचाऱ्यांचा संपर्क केला तर त्यांचीही बाजू आपण आपल्या चॅनलला दाखवणार आहोत, प्रेक्षकांसमोर मांडणार आहोत.